तर जय महाराष्ट्र भावांनो, करूया आजच्या ब्लॉगला सुरुवात. सकाळी कॉम्प्युटर क्लासमध्ये जाऊन एक्सेल शिकलो आणि स्वतःच्या ज्ञानात भर पाडून घेतली. त्यानंतर गेलो अंबाबाईच्या मंदिरात, आईचा आशीर्वाद घेतला. त्यानंतर आलो घरी आणि या येऊन जेवलो. संध्याकाळी गेलो फुटबॉल खेळायला ग्राउंडवर आणि फुटबॉल खेळलो. रात्री येऊन बसलो दसरा चौकात. त्यानंतर रात्री जेवण झालं, हे गूळ फोडायचं काम केलं, कारण चहासाठी गूळ लागतो, त्यामुळे गूळ फोडला आणि गूळ फोडून ठेवला. नंतर शतपावली केली आणि आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. धन्यवाद.
तर नमस्कार मित्रांनो, मी यश रोकडीकर तुमच्यासमोर कविता मांडतोय. तू मोठा झाला रे गड्या, पण तुला बाप कळला नाही. तुझ्या इच्छेसाठी त्यानं सारा जन्म वाहिला, तुझ्या इच्छेसाठी त्यानं सारा जन्म वाहिला, तुझ्या शिक्षणासाठी त्यानं तुकडा ऐकला. आणि तू त्याला विचारतो तुम्ही माझ्यासाठी केलं काय? आणि तू त्याला विचारतो तुम्ही माझ्यासाठी केलं काय? तू मोठा झाला र गड्या, पण तुला बाप कळला नाही. तुझ्या चुकीमुळं त्याचा अपमान झाला, तुझ्या चुकीमुळं त्याचा अपमान झाला, त्यानं हसत हसत तो पचवला. आणि तू त्याला विचारतो काय जन्माला घातलं मला? आणि तू त्याला विचारतो काय जन्माला घातलं मला? तू मोठा झाला र गड्या, पण तुला बाप कळला नाही. तुला नवीन कापडं दिली, तुला नवीन गाडी घेतली, तुला नवीन कापडं घेतली, तुला नवीन गाडी दिली. आयुष्यात तू एकच चूक केली, बापाला कधी मिठी मारली नाही. आणि तू त्याला विचारतो तुम्ही काय दिलं मला? आणि तू त्याला विचारतो तुम्ही काय दिलं मला? तू मोठा झाला रगड्या, पण तुला बाप कळला नाही. तुझ्या आनंदासाठी त्यानं स्वतःची थट्टा केली, तुझ्या आनंदासाठी त्यानं स्वतःची थट्टा केली. तुला मोठं झालेलं बघण्यासाठी त्यानं स्वप्न पाहिली. आणि तू त्याला विचारतो तुम्ही का आला माझ्या आयुष्यात? आणि तू त्याला विचारतो तुम्ही का आला माझ्या आयुष्यात? तू मोठा झाला रगड्या, पण तुला बाप कळला नाही. स्वतःला फाटकं पाकिट त्यानं खिशात घातलं, स्वतःला फाटकं पाकिट त्यानं शि खिशात घातलं, स्वतःला फाटकं पाकिट त्यानं खिशात ठेवलं, स्वतःला फाटकं पाकिट त्यानं खिशात ठेवलं. तुला मात्र महागाचं नवीन पाकिट घेतलं, त्यात ठेवायला हजाराची नोट दिली, त्यात ठेवायला हजाराची नोट दिली. तू मात्र नेहमी त्याला निराशेची वाट दावली, तू मात्र नेहमी त्याला निराशेची वाट दावली.
किती काय काय केलं त्यानं तुझ्यासाठी, तू विचार केला फक्त स्वतःसाठी. किती काय काय केलं त्यानं तुझ्यासाठी, तू फक्त विचार केला स्वतःसाठी. आणि तू त्याला विचारतो तुम्ही काय केलं माझ्यासाठी, आणि तू त्याला विचारतो तुम्ही काय केलं माझ्यासाठी. तू मोठा झाला र गड्या, पण तुला बाप कळला नाही. तू मोठा झाला र गड्या, पण तुला बाप कळला नाही. धन्यवाद.